जलजीवन मिशन कंत्राटदार संघटनेचे जिल्हा परिषदेसमोर काम बंद आंदोलन. आज दिनांक एक मार्च रोजी दुपारी बारा वाजता जलजीवन मिशन कंत्राटदार संघटनेचे जळगाव शहरातील जिल्हा परिषदेसमोर काम बंद आंदोलन करण्यात आले. याबाबतची माहिती अशी की जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत जिल्हाभरात शासनाची कामे सुरू आहेत, परंतु काही कामे करत असताना कंत्राटदार यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. शिवाय केलेल्या कामाची बिले तातडीने अदा करण्यात यावी आणि अनेक कामे अडचणीमुळे प्रलंबित असल्याने शासनाने सरसकट कामासाठी दोन हजार चोवीसची मुदतवाढ देण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी जलजीवन मिशन कंत्राटदार संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर आज दिनांक एक मार्च पासून यावेळी काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. जिल्हा परिषद प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून जलजीवन मिशन कंत्राटदार संघटनेचे दत्ता पाटील पाटील सूरज नारखेडे, जीवन जहांगीरदार, सुनील पाटील, संजय आफरे, संजय पवार, दीपक नारखेडे, निलेश पाटील, अनिता पाटील, किशोर पाटील, रोहन मेंढे, राजेंद्र शिरसाट, जाकीर खान, राकेश ठाकरे, अशोक सोनवणे, गोपाल पाटील, अक्षय पाटील, शांताराम पाटील, दिलीप पाटील, सतीश पाटील, महेश पाटील, शिरीष पाटील, विवेक पाटील, पंकज वाघ, सचिन पाटील आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात जलजीवन मिशन कंत्राटदार संघटनेचे पदाधिकारी सूरज नारखेडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आमच्या मागण्या अ, अ- अ- एक प्रमुख मागण्या अकरा मागण्या आहे आमच्या. एक अ, मुदतवाढीच्या संदर्भात प्रमुख मागणी आहे, रेती संदर्भात प्रमुख मागणी आहे, जी एस टीच्या संदर्भात प्रमुख मागणी आहे आणि रिवाईज इस्टिमेट जे अबोव प्रक्रियेने मंजूर झालेले आहे त्या इस्टिमेटला त्वरित मंजुरी मिळावी याची अशी प्रमुख मागणी आहे. लोकवर्गणीच्या संदर्भात दहा टक्के लोकवर्गणीची मागणी आहे आणि जी एस टीच्या स सहा टक्क्यापर्यंतची जी वाढ आहे आम्हाला जे शासनाला भरावी लागते ती बारा टक्क्याच्या ऐवजी अठरा टक्के करून आम्हाला पूर्ण ती मागणी आमची आहे. आणि प्रत मुख्यतः जलकुंभाच्या विहिरीच्या जागा जागे अतिक्रमण विषया विषयक अनेक ग्रामपंचायती संदर्भात आमच्या अडचणी आहे. त्या अशा प्रमुख अकरा मागण्या आमच्या जलजीवन संदर्भात प्रमुख मागण्या आहे.
जवळपास किती लोकांचा हा प्रश्न आहे, किती कंत्राटदारांचा प्रश्न?
हा पूर्ण जिल्ह्यातल्या साडे तेराशे ते चौदाशे योजना आहे, परंतु पूर्ण झालेल्या योजना ह्या फक्त दीडशे ते एकशे साठ योजना कुठेतरी, त्यासुद्धा सत्तर ते ऐंशी टक्क्यामध्ये कुठेतरी योजना आहे. परंतु या योजना पूर्ण हा जो योजनेचा पूर्ण प्रोग्रॅम आहे तो याच्यामुळे विस्कळीत पडलेला आहे की याच्यामध्ये विनादंड मुदतवाढ, आम्हाला रेती न मिळणे, जागा जागेअभावी अडचणी, अतिक्रमण संदर्भात अडचणी, गा जागेच्या प्रमुख अडचणी आणि प्रशासनाने आम्हाला धरलेल्या वेठीसपणामुळे आमच्या या योजना या पूर्ण होऊ शकत नाही आहे. कुठेतरी बिलं उशिरा मिळत आहे आम्हाला, सात सात महिने एका टे आम्हाला विभागामध्ये जर लागत आहे तर ते बिलं निषेधार्थ आहे. आम्हाला प्रमुख मागणी अशी आहे की जे शासन निर्णयाप्रमाणे सात ते तेरा दिवसामध्ये आमचं बिल अदा व्हायला पाहिजे, ते कुठेही होतं नाही आहे. मुदतवाढसुद्धा सहा सहा सात सात महिन्यापासून आम्हाला मिळत नाही आहे.
कितीची बिल आहे?
आमची बिलं सुमारे क करोडो रुपयाची बिलं आहे, पण ती बिलं आम्हाला आम्ही आरे बिल स्वरूपात दिलेली आहे, कोणाचे फायनल बिलं स्वरूपात आहे. फायनल बिल तर अजून झालेलंच नाही, कारण की लोकवर्गणीच्या माध्यमातून आमची योजना ही पूर्ण होत होऊ शकत नाही आहे. म्हणून लोकवर्गणी हा खूप मोठा प्रश्न आहे. दहा टक्के लोकवर्गणीचा प्रश्न असल्यामुळे आम्हाला ती त्वरित लोकवर्गणीची जी रक्कम आहे ती शासनाकडून उपलब्ध व्हावी, कारण की ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत भरण्यास ते स्पष्ट नकार देत आहे, आम्हाला लेखी स्वरूपात कळवत आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.